चोरीला गेलेले 50 मोबाईल परत मिळवले. खोपोली पोलिसांची जबरदस्त कामगिरी. चोरीला गेलेले मोबाईल परत मिळतात का, या प्रश्नाला खोपोली पोलिसांनी त्यांच्या कामातून उत्तर दिले आहे. चोरीला गेलेले तब्बल 8.5 लाखांचे 50 मोबाईल फोन पोलिसांनी तक्रारदारांना दिनांक 12 जून रोजी परत केले आहेत. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोकांचे मोबाईल बाजारात तसेच यात्रेत गहाळ झाले होते, तर काहींचे मोबाईल चोरीला गेले होते. या सर्व तक्रारींचा खोपोली पोलिसांनी तपास करत महाराष्ट्रातील विविध ठिकाणांहून 50 मोबाईल परत मिळवून चोरांना अटक केली आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वारांबळे, सागर शेवते, प्रदीप कुंभार, सतीश बांगर, प्रदीप खरात, देवकाते, राठोड आदी उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित वारांबळे आणि अमोल राठोड यांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे. या खोपोली पोलिसांच्या धडाकेबाज कामगिरीचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी कौतुक केले आहे.
आहे तो म्हणजे आपण आता ज्याचं म्हणजे आपल्यासमोर ठेवलेले आहेत हे वेगवेगळ्या कंपन्यांचे 50 मोबाईल्स आहेत. यामध्ये काही मोबाईल्स असे आहेत की जे गुन्ह्यामध्ये ज्यांच्यामध्ये गुन्हे नोंद आहेत आणि काही मोबाईल्स जे आहेत हे जे आपले नागरिकांच्याकडनं गहाळ झाले यात्रेमध्ये, बाजारामध्ये, याच्यामध्ये कुठं पडला, काय झालं आणि मिळाला नाही. तर हे मोबाईल जे आहेत या आमच्या खोपोलीच्या टीमनी आणि विशेषतः पोलीस कॉन्स्टेबल राठोड आणि देवकाते आणि त्यांना नियंत्रित करणारे श्री PSI Varambale आणि सिनियर PI Raut यांनी हे 50 मोबाईल जे आहेत हे टेक्निकल ॲनालिसिस करून प्राप्त केलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की म्हणजे आपला मोबाईल हा प्रत्येकाला जीव की प्राण असतो आणि तो मोबाईल हरवल्यानंतर माणूस हा हतबल होतो. एक त्याचा त्याच्यामध्ये डेटा असतो, बरेचसे काही रेकॉर्ड्स असतात त्याचे, त्यामध्ये इवन अकाउंटचे डिटेल्स असतात. अशा परिस्थितीमध्ये त्याचा मोबाईल परत मिळवण्यासाठी त्याची धडपड असते आणि अशा याच्यामध्ये खोपोली पोलिसांनी आमच्या या 50 लोकांचे, म्हणजे त्यामध्ये महिला भगिनी पण आहेत, त्यांचे मोबाईल्स हे परत म्हणजे रिकवर केलेले आहेत. आणि आपल्या समक्ष आता या महिला भगिनी आणि बाकी लोक आहेत त्यांना आता आपण काही मोबाईल्स देऊ.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.